अरे पण तान्हा कोंढाणा घ्यायचा म्हणतो रे. सरदिशी मागे सरला, हातातला पत्रिका फेकला. अहो राज, म्या जातो की. अरे पण तान्हा, तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. खाली आला, घोड्यावरती बसला, पत्रिका फेकला, राजांना बघितलं आणि गेला गेला गेला. तानाजी असा गेला, परत आलाच नाही. गड आला पण सिंह गेला. आमचा अनेक लोकांनी तलवाऱ्या घासल्यात, पण होय, मला हे सांगायचं आहे की इथल्या तलवाऱ्यांच्या मर्द मावळ्यांच्या पराक्रमानं इतिहास गाजलाय. पण त्याचबरोबर 395 वर्षापूर्वी आमच्या माई माऊलींनी कपाळावरचं कुंकू आणि हातातल्या बांगड्या या स्वराज्याचा भगवा फडफडत राहावा यासाठी जिवंतपणी फोडून घेतलेत. त्यावेळी तुमच्या आणि माझ्या कपाळावरचं कुंकू रंगले, याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आहेत. तलवाऱ्या काढल्या, युद्ध होणार तोपर्यंत मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागू. महाराजांनी जे राज्य उभा केलं त्या राज्याचं नाव काय? स्वराज्य. काय नाव? स्वराज्य. स्व का महाराजांनी कुठं भोसलेशाही तयार केली? आदिलशाह होती, भोसलेशाही, शिवाजीशाही नाही. महाराजांनी नाव काय दिलं? स्वराज्य. स्व म्हणजे माझं राज्य. अरे या रयतेतला प्रत्येक माणसानं नाव घ्यावं स्वराज्य, स्व माझं राज्य. नाव घ्यावं प्रत्येकाला वाटावं की ही माझं राज्य. अरे तुला वाटतंय ना तुझं राज्य आहे, तर स्वतःच्या राज्यासाठी स्वतः लढ म्हणून महाराजांसाठी माणसं मरायला तयार व्हायची. अहो एकदा तानाजी मालुसरे राजांना भेटायला आले आणि राजांना म्हणाले, राज रायबाचं लगीन काढले बर का, राज तुम्हाला रायबाच्या लग्नाला लागते बर का. अहो राज तुम्ही माझ्या रायबाच्या डोक्यावर अक्षदा टाकत नाही तोपर्यंत मी माझ्या रायबाचं लगीन करत नसते बर का. राजे म्हणले, अरे तान्हा रायबाचं लगीन काढलास होय? हा होय राज. अरे पण तान्हा कोंढाणा घ्यायचा म्हणतो रे. सरदिशी मागे सरला, हातातला पत्रिका फेकला. अहो राज म्या जातो की. अरे पण तान्हा तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही राज, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. खाली आला, घोड्यावरती बसला, पत्रिका फेकला, राजांना बघितलं आणि गेला गेला गेला. तानाजी असा गेला, परत आलाच नाही. गड आला पण सिंह गेला. आमचा शिवा काशीद न्हावी समाजाचा होता. शिवा आला राजांना भेटायला. राज एकदा एकदा संधी द्या राज, एकदा एकदा संधी द्या राज. आजपर्यंत शिवा काशीद न्हावी म्हणून लय फिरलं राज, एकदा एकदा या न्हाव्याला मरायची संधी द्या राज. आजपर्यंत शिवा काशीद म्हणून फिरलोय, एकदा मरायची संधी द्या. शिवाजी राजा म्हणून मरतो राज, एकदा एकदा संधी द्या राज. आमचे बाजी काका राजा लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. हे ऐकल्यावरती भारी वाटतं. हे हे ऐकल्यावरती आजही तुम्हाला आम्हाला अभिमान वाटतो. हे ऐकल्यावरती आजही तुमच्या माझ्या अंगावरती काटा येतो. पण विचार करा, हा इतिहास ऐकल्यावरती आपल्याला प्रेरणा वाटते, पण या गोष्टीची दुसरी बाजू कधी बघितले का? नाण्याची कधी दुसरी बाजू बघितले? नाही बघितली. या देशात एक राजा होऊन गेला, ज्या राजानं 14 वर्ष वनवास भोगला, त्या राजाचं नाव म्हणजे प्रभू श्री, खरंच लोक मुख्य आहेत, प्रभू श्री राम. मला माहित आहे कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद आहे, आवाज कसा आला पाहिजे, झालाय काय? प्रभू श्री राम. एक राजा होऊन गेला, ज्या राजानं 14 वर्ष वनवास भोगला, त्याचं नाव प्रभू श्री राम इतिहासानं सांगितलं. पण ताईंनो, रामाबरोबर त्याच्या बायकोला सीतेला सुद्धा 14 वर्ष वनवास भोगावा लागला, कुठल्या इतिहासकारानं सांगितलंय? रामाबरोबर रामाचा भाऊ लक्ष्मणानं 14 वर्ष वनवास भोगला, पण कुठलाही संबंध नसताना सुद्धा लक्ष्मणाच्या बायकोला सुद्धा लक्ष्मणाशिवाय 14 वर्ष वनवास भोगावा लागला. हे किती लोकांनी सांगितले? नाही सांगत आपण नाण्याची दुसरी बाजू. अरे होय, तानाजी मालुसरेंनी बलिदान दिलं, होय बाजीप्रभूंनी बलिदान दिलं, होय शिवा काशिदांनी बलिदान दिलं, पण नाण्याची दुसरी बाजू कधी बघितले का? हा विचार करा, ज्यावेळी तानाजी मालुसरे लढायला निघाले, अरे पोराचं लगीन ठरलंय, पोरला हळद लागले आणि नवरा म्हणतोय लढायला जायचा, एका बायकोला काय वाटलं असेल? लेकाचं लगीन काढले, नवरा म्हणतोय लढायला जायचा, लगीन आवरून घे. आता ती एखादी बायको असती म्हणली असती, काय दिलंय त्या शिवाजीराजानं, थांबा थोडं लगीन करा, पाहुणा आल्यात मग जावा. नाही, तानाजी मालुसरेंची बायको अशी नाही म्हणाली. तानाजी मालुसरेंची बायको म्हणते, तानाजीराव, हो तानाजीराव, तानाजीराव, एक वेळ आपल्या रायबाचं लगीन नाही झालं तरी चालेल. अहो तानाजीराव, एक वेळ आपल्या रायबाचं लगीन नाही झालं तरी चालेल, पण तानाजीराव छत्रपती शिवाजी महाराजांच्या कोंढाण्याचं लगीन लावल्याशिवाय तुम्ही महागारी यायचं नाही. एका बायकोनं आपल्या नवऱ्याला सांगितले, अहो तो शिवा जायला निघाला सिद्धीच्या भेटीला, पण जाताना 4 वर्षाची पोरगी होती त्याची, लकलकणारे डोळे आपल्या बापाला बघत होते. शिवाला माहिती होतं गेल्यावरती मरायचं आहे, लेकीला शेवटचं बघून घ्यायचं आहे. शिवानं लेकीला उचललं, कड्याला धरलं, लेक आनंदित होती, बापानं जवळ केलं होतं. 4 वर्षाच्या लेकीला शिवानं बघून खाली, शिवा घोड्यावरती बसला आणि जायला निघाला. घोडा ताणत असताना पाठीमागं बघितलं, 4 वर्षाची लेक डोळ्यात पाणी आणून बघत होती आपल्या बापाकडे.
आपला बाप 4 दिवस नाही दिसला तरी ताईंनो आपल्या डोळ्यात पाणी येतं. ह्या माई लेकींनी आपल्या बापांना असं असं स्वराज्यासाठी अर्पण केलं. त्या शिवाने लेकीला बघितलं, 4 वर्षाची लेक माहिती नव्हतं बाप मरणार आहे. बापाकडे एकटक बघत होती. शिवानं मागं बघितलं, पुढे बघितलं, शिवा गेला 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 गेला, असा गेला. इतिहासात शिवाजी राजा म्हणून अमर झाला. अनेक लोकांनी तलवाऱ्या घासल्यात, पण होय मला हे सांगायचं आहे की इथल्या तलवाऱ्यांच्या मर्द मावळ्यांच्या पराक्रमानं इतिहास गाजलाय. पण त्याचबरोबर 395 वर्षापूर्वी आमच्या माई माऊलींनी कपाळावरचं कुंकू आणि हातातल्या बांगड्या या स्वराज्याचा भगवा फडफडत राहावा यासाठी जिवंतपणी फोडून घेतलेत. तरी तुमच्या आणि माझ्या कपाळावरचं कुंकू रंगले, याचं कारण छत्रपती शिवाजी महाराज आहेत. महाराजांना आपण लाडानं काय म्हणतो? शिवबा. काय म्हणतो? काय म्हणतो? शिवबा. मग शिवबा म्हणजे काय? शिवबा म्हणजे कवी मित्र एके ठिकाणी म्हणतो, अरे शिवबा म्हणजे जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. जिजाऊंच्या पोटी जन्माला आलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, डच, फ्रेंच यासारख्या अत्याचारांचा कर्दन काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा आणि सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना, आम्हा मर्द मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. आम्हा मर्द मावळ्यांना आलेली हिंदुत्वाची जाग म्हणजे शिवबा. महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा, माझा आणि अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा अखंड जगाचा बाप म्हणजे शिवबा. या महाराजांनी तुम्हा आम्हाला एक गोष्ट शिकवले, ते म्हणजे गनिमी कावा. काय शिकवले? गनिमी कावा. गनिमी कावा म्हणजे काय? गुरिला युद्धतंत्र म्हणजे काय? कान देऊन ऐका काय सांगतो. गनिमी कावा म्हणजे काय? महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि राज्याभिषेक झाल्याबरोबर महाराजांनी आपल्या हंबीर मामांना बोलवलं. स्वराज्याचे सरसेनापती हंबीर खंबीर मामा आले. हंबीर मामा म्हणतात, राज हा बोलावणं धाडलं जी. राजा म्हणतात, हंबीर मामा जागा काढा मोक्याची, आता राज्याभिषेक झालाय, खर्च खूप झालाय, जागा काढा ज्या किल्ल्यावरती बक्कळ सोनं असेल. हंबीर मामा म्हणले, राजा एक जागा आहे. कुठली? राज अहमदनगर पासून अवघ्या 10 किलोमीटर अंतरावरती, म्हणजे पुण्यापासून अवघ्या 100 किलोमीटर अंतरावरती आणि कुरकुंभ गावापासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावरती बहादूरगड नावाचा गड आहे. राजा त्याला धर्मवीर गड असं म्हणतात. त्या गडावरती बहादूर खान नावाचा एक सरदार राहतो. राज त्या बहादूर खानानं त्या बहादूरगडावरती कवळ्या पोरींची आबरू लुटून त्यांच्या गळ्यातले मंगळसूत्र चोरून तिथं सोनं जपून ठेवलंय. राजा म्हणले, हंबीर मामा उद्या जायचं आणि त्या बहादूरगडावरचं सगळं सोनं लुटून आणायचं. पण हंबीर मामा, आता रायगडावरती फक्त माझ्याकडे 40,000 सैनिक आहे, रिझर्व्ह फोर्स. सगळे सैनिक शेती करायला गेले. हंबीर मामा तुमच्याकडे किती आहेत? हा राज, माझ्याकडे 60,000 आहेत. मग हंबीर मामा तुमचे 60,000 आणि माझे 40,000 दोन्ही एकत्र केले किती झाले? 1 लाख. पण हंबीर मामा, त्या बहादूर खानाकडं 3.5 लाखाची फौज आहे. हंबीर मामा, यदा कदाचित तुम्ही डायरेक्ट किल्ल्यावरती आक्रमण केलं तर 3.5 लाखाची फौज 1 लाखाच्या फौजेचा धुवा उडवेल आणि 2 लाखाची फौज उरली त्याची थेट रायगडावरती आक्रमण करेल, रायगड धोक्यात जाईल. हंबीर मामा लढाई करा, पण लढाईत एकाही मावळ्याचं रक्त सांडलं गेलं नाही पाहिजे. काय अट टाकली? लढाई करा पण लढाईत एकाही मावळ्याचं रक्त सांडलं गेलं नाही पाहिजे. हंबीर मामांना प्रश्न पडला, लढाई करा म्हणतात पण लढाईत एकाही मावळ्याचं रक्त सांडलं गेलं नाही पाहिजे. हंबीर मामा राजांना म्हणतात, अहो राज तुम्ही सांगा की कसं लढायचं. तवी राजे हंबीर मामाला सांगतात, हंबीर मामा गनिमी कावा म्हणजे काय? महाराजांनी चालू केला. महाराज म्हणतात, हंबीर मामा एक काम करा, आपल्या 1 लाख फौजेचे 2 तुकडे करा. एक तुकडी 60,000ची आणि दुसरी तुकडी 40,000ची. हंबीर मामा 60,000ची तुकडी पुण्याखंड, बहादूरगडाचा समोरचा दरवाजा ज्या साईडला आहे तिकडं 60,000ची तुकडी आपली उभा करा. हजाराचं सैनिक घेऊन तुम्ही उभा राहा. 60,000ची तुकडी पुण्याखंड बहादूरगडाच्या समोरच्या दरवाजाखंड आणि 40,000ची तुकडी मागे उभा केली बहादूरगडाच्या मागचा दरवाजा कुरकुंभ गावाकडे तो त्या गावाकडे. आणि ठरलं, दुसऱ्या दिवशीचा दिवस उजाडला, मावळे सगळे घोड्यावरती बसले आणि 60,000 मावळे पुण्याखंड आणि 40,000 मावळे कुरपुंग गावाकडे उभा राहिले. आणि पुण्याकडे उभारले 60,000 मावळे, बहादूरगडाचा समोरचा दरवाजा तिकडं पळत आले, तलवाऱ्या काढल्या, जवळ आले. आवाज ऐकल्यावरती एका सरदारानं ते ऐकलं आणि बहादूर खानाचा सरदार बहादूर खानाकडे पळत गेला. हुजूर मराठी आ गए. दिवसा हे बेने दिवसा कधी येत नाहीत म्हटला, रात्री जाऊन कार्यक्रम करून जाते. दिवसा आलेत, किल्ल्यावरती 3 लाखाची फौज आहे, कमीत कमी हे मराठे 4.5 लाखाची फौज घेऊन आले असतील. या बहादूर खानाने किल्ल्यावरचे वॉचमॅन गेटमॅन सगळे गोळा केले. 3 लाख सैनिक गोळा झालं, हे 60,000 मराठे पळत आले, 3 लाख सैनिक जवळ आलं, दोन्ही सैनिक जवळ आलं, तलवाऱ्या काढल्या. अरे छत्रपती शिवाजी महाराज की. तलवाऱ्या काढल्या, युद्ध होणार तोपर्यंत मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागू.
मराठे पुण्याकडे भागत सुटले. मराठे पुढं बहादूरखान माग, मराठे पुढं बहादूरखान माग, मराठे गायब. मला बेली वाटतं 60,000 आहे ते, मला वाटलं 3 लाख असतील, उघड डोक्याला ताप घेतला. पण जसा बहादूरखान पुण्याखंड परत माघारी जीतम जीतम करत बहादूरगडाच्या जवळ आला, तसे मराठे परत मागणं पळत आले. मराठ्यांनी तलवारा काढला, हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की. तलवारा काढला, वार होणार तोपर्यंत मराठ्यांनी परत रिव्हर्स गिअर टाकला, भागू. परत मराठे पुण्याकडे पळत सुटले. मराठे पुढं बहादूरखान माग, मराठे पुढं बहादूरखान माग. म्हणला काय लपाछपीचा डाव चालू आहे म्हणला. बेनी हितवर येतात, महागारी पण जातात, मराठे गायब. म्हणला आता यायची नाहीत म्हणला. पण हा जीतम जीतम करत बहादूर खान बहादूरगडाच्या जवळ आला पुण्याखंड. तसं पळत गेलेले पुण्याकडे मराठे परत मागणं पळत आले. या बहादूर खानाच्या जवळ आले, तलवारा काढला, हर हर महादेव, नमो पार्वती पते, छत्रपती शिवाजी महाराज की. तलवारा काढल्या, वार होणार तोपर्यंत मराठ्यांनी रिव्हर्स गिअर टाकला, भागू. मराठे पुढं बहादूर खान माग, मराठे पुढं बहादूर खान माग. तसा बहादूर खानाचा सरदार म्हणाला, हुजूर लई ताणलेत, आता यायची नाही, तू चुप बेट म्हणला. बिनी जातील तिथं वर ताणायची म्हणला. पण जसं मराठे पुण्यात गेले तसं काही मराठे कात्रजच्या घाटात, काही मराठे स्वारगेटकडं आणि काही मराठे मावळकडे गेले. या बहादूर खानाला मराठे दिसायचे बंद झाले. अरे त्याला काय माहितीये, वारा वादळ आणि मराठे उभ्या जगात कुणाच्या बापाला सापडले नाही. पण इथं ताईनो महाराजांचा गनिमी कावा चालू झाला. जसं बहादूर खानानं मराठ्यांच्या मागं पळत पळत पुण्यात गेला, पुणे ते बहादूरगड 100 किलोमीटरचं अंतर आहे. 100 किलोमीटर अंतर पार करून तो जसा पुण्यात गेला तसा बहादूरगडाचा मागचा दरवाजा जो कुरकुंभ गावामध्ये येतो, त्या कुरकुंभ गावामध्ये 40,000ची फौज घेऊन हंबीर मामा उभा होते. हंबीर मामाने ही बातमी कळाली की बहादूर खान पळत पळत पुण्याकडे गेलाय. तसे हंबीर मामा 40,000चे सैनिक घेऊन थेट बहादूरगडावरती आले. बहादूरगडावरती कोण? वॉचमॅन, गेटमॅन थापड्या देऊन सुजवली, सगळं सोनं घेतलं, हंबीर मामा गायब. हा पुण्याकोंड आला जितम जितम करत. जसा बहादूर खान बहादूरगडाच्या जवळ आला, बेण्याला फक्त धूरच दिसायला लागला. त्याचा एक सरदार आला पळत, हुजूर क्या हो गया? भूत मारते म्हणला. अरे कौन? मराठे हुजूर, जगह नहीं रखी हुजूर उन्होंने हमारे पूरे पूरे खानदान में, शरीर में. क्या कौन आ गए थे? हुजूर मराठे आ गए थे. क्या तो हम किसके पीछे गए थे?
मराठों के हुजूर आया कौन था? मराठे हुजूर. म्हणजे बेनेने असं फसवली म्हणले. 60,000 सैनिक पुढनं पळत आलं, मला पळवत घेऊन गेलं. 40,000 सैनिक मागणं आलं, किल्ल्यावरचं सगळं सोनं लुटून गेलं. जगाच्या पाठीवरती एकमेव अशी लढाई झाली ज्या लढाईत रक्त सांडलं गेलं नाही, तरी महाराजांनी जिंकून दाखवली. याला छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा म्हणतात.